रोडवर आनंदक्षण नावाची मराठी शाळा नवीन सुरू झाली आहे. ही शाळा इतर शाळांपेक्षा थोडी वेगळी आहे. या शाळेत प्रकल्पांवर, प्रात्यक्षिक कामावर जास्त भर दिला जातो. फुल प्रकल्प या शाळेमध्ये राबविला गेला. फुल प्रकल्प म्हणजे काय, तर सगळ्या प्रकारच्या फुलांची माहिती, फुलं कुठून येतात, फुल विक्रेते फुलं कुठून आणतात, फुलांवर फुलांवरचा मध मध मधुमक्षिका कशा गोळा करतात, अशा सर्व विषयांची माहिती मुलांना देण्याचा प्रयत्न झाला. या प्रकल्पाची सांगता फुल प्रदर्शनाने झाली, त्याची ही झलक. मुलांनी वेगवेगळ्या फुलांची माहिती स्वतः दिली, त्याचं सादरीकरण उत्तमरित्या केलं. फुलांची नक्षी, कागदी फुले, कापडावरील फुले असे वेगवेगळे प्रकार. त्यानिमित्ताने भेट द्यायला आलेल्या पालकांनाही नवीन फुलांची माहिती कळली, नवीन फुले बघायला मिळाली. मुलांचा उत्साह बघून सगळ्यांनाच उत्साही वातावरणाचा अनुभव घेता आला. एकूणच काय, तर हा फुल प्रकल्प सगळ्यांच्याच आयुष्यात सुगंध दरवळून गेला.
छान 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 आमचा बाग किती छान, छान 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 आमचा बाग किती छान. फुलेही छान, फळेही छान, पक्षी किती छान. फुलेही छान, फळेही छान, पक्षी किती छान. छान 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 आमचा बाग किती छान, छान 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 आमचा बाग किती छान. दिशा दिशांना दरवळतो सुगंध वाऱ्या संगे, गाणी गाती फुलाभोवती भिरभिरणारे भुंगे. दिशा दिशांना दरवळतो सुगंध वाऱ्या संगे, गाणी गाती फुलाभोवती भिरभिरणारे भुंगे. दऱ्या दऱ्या पाण्याशी खेळे वेलींची कमाल. छान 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 आमचा बाग किती छान, छान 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 आमचा बाग किती छान. रंगीत रंगीत फुला फुलातून हास्य उमलते जेव्हा, घमघमणारा सुवास आपुल्या उरात भरून घ्यावा. रंगीत रंगीत फुला फुलातून हास्य उमलते जेव्हा, घमघमणारा सुवास आपुल्या उरात भरून घ्यावा. वेल धरुनी गाता गाता हरपून जाईल भान. छान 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 आमचा बाग किती छान, छान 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 आमचा बाग किती छान.